इकडं पंधरा किलोमीटरच्या मागं लाभार्थी बाधित पंधरा जरी गावं आपण एकंदरीत गृहीत धरून चाललो तरी त्या चौफुलीवरती आधारभूत वीस पंचवीस किलोमीटरमधली जिथं दुसरी मार्गिका नसेल अशा आशयाने, मार्गिका म्हणजे दुसरी ही जलदगती मार्गिका नसेल, एक्सप्रेसवे नसेल या आशयाने. आता त्रिमितीय परिस्थिती असते, काही ठिकाणी कमी खेडी भरू शकतात, काही ठिकाणी जास्त खेडी बसू भरू शकतात. पण ढोबळमानाने जरी आपण विचार करून चाललो तरी एक पन्नास ते तीनशे खेडी निश्चितच ह्याच्यावरती अवलंबून असणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, असे चौफुले ते काही एकाच दिवशी शंभरच्या शंभर असं लगेच ऊस डोबला आणि कोंब फुटायला सुरुवात झाली आणि सर्वदूर तुम्ही पाहता की शेतीसारखं तसं नसणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे जिथं आपल्या रिसर्च आणि ॲनालिसिसच्या आशयाने प्राधान्यक्रम ठरवलेला आहे, पहिले अशा ठिकाणी जे इंटरचेंजेस म्हणा तुम्ही, आता काही काही शब्द संकल्पना तुमच्या कानावरती पडणं गरजेचं आहे. व्याख्या इंटरचेंजेस, त्यामध्ये डबल ट्रम्पेट असेल, हाफ ट्रम्पेट असेल, डायमंड असेल, क्लोअरलिप असेल, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स असतात, वेगवेगळ्या नक्षे असतात. तर प्रामुख्याने सर्वात प्रथम असे चौफुले गृहीत धरा आणि त्यानंतर चौफुल्यांलगत जे विद्यमान परिस्थितीतले वाहते रस्ते आहेत त्याचे चारी कोपरे, म्हणजे अधिक चिन्ह जर पाहिलं तर जी विद्यमान मार्गिका आहे ती प्रस्तावित मार्गिकेने ज्यावेळेस दुभागली जाणार आहे किंवा उड्डाणपुलाद्वारे एक्सप्रेसवे त्या विद्यमान मार्गिकेला लांघणार आहे, ओलांडणार आहे, तर एकंदरीतच अधिक चिन्हाचे इकडचे वाहत्या रस्त्याचे दुतर्फा दोन दोन म्हणजेच दोन्ही बाजूचे डावं उजवं किंवा दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम कसं तुम्हाला गृहीत धरायचं तसं धरा, पण जे दोन टोकं आहेत तर त्याच्या दुतर्फा अशा चार कोपऱ्यांवरती अशा भविष्यातील आणि विद्यमान तिथल्या जे नागरिकीकरण आहे विद्यमान आणि भविष्यातील जे तिथं दळणवळण किंवा रहदारी वाढणार आहे तर त्यांच्या आशयाने काय म्हणू शकता तुम्ही की सुखसुविधा देणारे प्रकल्प, एकंदरीतच ग्रामीण अर्थव्यवस्थेला जबरदस्त चालना देणारे प्रकल्प आपण घेऊन येत आहोत. तुम्ही म्हणाल की मग ह्याच्यामध्ये असं काय आहे की ज्याची जमीन आहे त्याला गुंतवणूक न करायला लावता बाहेरच्या गुंतवणूकदाराला गुंतवणूक करायला लावायची आणि ज्याच्याकडे गुंतवणूक आहे त्याला जमीन घ्यायला न लावता इतरांची जमीन त्याला अवेलेबल करायची. तर ह्याच्या मागचं कारण आहे की रिस्क डिस्ट्रीब्युशन म्हणतात त्याला, की पुन्हा एकावरतीच एका ठिकाणी कुठल्याही गुंतवणुकीचा धोका नको हा आशय आहे. काय होतं, सगळ्यात महत्त्वाची अडचण काय असते, जनरली आपण कुठलाही उद्योग व्यवसाय म्हणा, अगदी कृषी खातं जरी तुम्ही शेती जरी व्यावसायिक आशयाने जरी गृहीत धरली तरी होती काय नेमकी धांदल. आज जर तुमच्याकडं पाच पन्नास लाख रुपये अकाउंटवरती पडून आहेत आणि तुम्हाला वेळोवेळी जे काही मशागतीसाठी, त्याच्या खुरपणीसाठी म्हणा, पेरणीसाठी म्हणा, फवारणीसाठी म्हणा, ज्यावेळेस तुमच्याकडं भागभांडवल शिल्लक असतं आणि तुम्हाला ज्यावेळेस जो धोका संभवत त्या आशयाने तुम्ही त्या धोक्यापासून सुरक्षित राहण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न करता तर निश्चितच तुम्हाला हातबल होण्याची वेळ येत नाही. मग नेमकं काय म्हणू शकता तुम्ही की बाबा ह्याच्यानंतर देखील काही खरं नसतं, तर ठीक आहे, तो आज शाश्वत विषय झाला, लक्षात आलं का? <clears throat> जो की संपूर्णतः निसर्गावरती किंवा एकूणच काय म्हणतात त्याला परागीकरण किंवा.